नमस्कार मित्रांनो, श्री बालाजी अँग्रो फार्ममध्ये आपले स्वागत आहे. सकाळी सकाळी आपले चारा टाकण्याचे नियोजन चालू आहे. गव्हाणी पूर्ण भरून गेले असल्याकारणाने आपण सुरुवातीला सर्व गव्हाणी साफ करून घेत आहोत. हा सुका चारा आपण पूर्ण शेडमध्ये पसरून घेत आहोत. या गोष्टीचे कारण असे की आमच्याकडे काल भरपूर असा प्रमाणात पाऊस झाला. ह्या पावसाच्या पाण्यामुळे शेडमध्ये ओलावा आलेला आहे. हा ओलावा सुक्या चारा टाकल्यामुळे ती जागा वाळून जाते आणि शेळ्यांना बसण्यासाठी चांगली जागा उपलब्ध होते. दुसरा फायदा असा की त्यामध्ये शेळ्यांचे लेंडी मिक्स होते व हा चारा लवकर सडतो. आपल्याकडे कोंबड्या आहेत. हा राहिलेला पूर्ण जो भुसा आहे ते कोंबड्या पायाने पसरून टाकतील आणि पूर्ण एका शेडमध्ये अशी लेअर तयार होऊन जाते सुक्या चाऱ्याची. ती गोष्टीमुळे शेळ्यांना बसण्यासाठी एकदम कोरडी जागा उपलब्ध होते. हा चारा समप्रमाणात सगळीकडे सारखा आपण पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित गव्हाणी लावून चारा टाकण्याचे नियोजन चालू होईल. पाणी पिण्यासाठी आपण पाण्याचे भांडे लावले आहे. आपण एका कंपार्टमेंटमध्ये दोन पाण्याचे भांडे लावले आहेत आपण मित्रांनो. आणि गव्हाण ही एका बाजूला ठेवण्यात आली आहे. पलीकडचं खातं जे दिसतं आहे ते आपण कोंबड्यांसाठी ठेवलं आहे, आपल्याला सर्वांना माहितीच आहे. ह्या कोंबड्या अलिप्त राहतात शेळ्यांपासून आणि सकाळ सायंकाळ आम्ही यांना शेळ्यांच्या शेडमध्ये सोडतो. ते येतात, जे काही कीटक असतील ते पूर्णपणे उचलून घेतात आणि परत आम्ही सायंकाळी त्यांना त्यांच्या खात्यामध्ये कोंडत असतो. पाहू शकता आपलं झालं आहे पूर्णपणे गव्हाणी साफ करण्याचे काम. या गोष्टीमुळे दोन गोष्टींचा फायदा होतो की गव्हाणी पूर्ण साफ पण होतात आणि शेळ्यांना बसण्यासाठी कोरडी जागा पण होते. पहिले जे कंपार्टमेंट साफ करण्याचं काम चालू होतं ते शेळ्यांचं कंपार्टमेंट होतं आणि ह्या कंपार्टमेंटमध्ये आपण कोकरू पालन केले आहे. हे कोकरू आता साधारण 4 ते 5 महिन्याचे आहेत. कोकरू पालनाबद्दल जर तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा मला. तर हे मी तुम्हाला आत्ता सांगतो की हे जे कोकरू आहेत हे आपण साधारण 3000 रुपये प्रति नग खरेदी केला होता. 200-300 रुपये त्यांना भाडं लागलं घरी येण्यासाठी. अशाप्रमाणे पसरून घ्यायचं आहे सर्व चारा. जे प्लॅस्टिकच्या गव्हाणे आहे त्याच्यात आपण सायंकाळी दाणे टाकत असतो खाण्यासाठी. असे सुंदर आपले शेडचे नियोजन चालते. संपूर्ण शेड जर आपल्याला बघायचं असेल तर आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतच असतो, पण तरीही सविस्तर मी व्हिडिओ एकदा बनवून टाकणार आहे चॅनलवर. 20 बाय 80चं आपलं शेड आहे. 20-20 फुटाचे कंपार्टमेंट बनवले 4. आपण 2 नंबरच्या खात्यात आहोत. 1 नंबरचे खाते हे आपले मेडिसिन वगैरे ठेवण्यासाठी ठेवले आहे. 2 नंबर कोकरू पालन, 3 नंबर शेळ्या, 4 नंबर कोंबड्या, असे वेगवेगळे खाते आहेत. नमस्कार.